आणि सुट्टी मेकर पट्टीचा योग्य तो वापर करा.
सुटला तेहतीस सुटला आणि तेहतीस मध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळते. तेहतीस पळतोय. तेहतीस मध्ये या ठिकाणी सहा गाड्या पळतायत. सहा गाड्यांमध्ये पाठीमागं धुरळा उडतोय. ड्रायव्हर गाडी आणतोय, बैल पळतायत. खाली आठ पाय वरती दोन हात. कुणाचा चलाकपणे कामी येणार? अतिशय सुंदर शेवटी टाप टाकला.
दोघात सुंदर अशी लढत या ठिकाणी झाली. निकाल गेलाय कॅमेऱ्याकडे, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. गट क्रमांक तेवीस साडे तेहतीस साडे. या गाड्या सोडणारे बाहेरून या. माग चौतीस वळाय.
गट क्रमांक तेहतीस चा निकाल, निकाल आणि निकाल. तेहतीस चा निकाल आहे. तास क्रमांक.